विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न एक परीक्षा अनेक, एकच प्रश्न वेगवेगळ्या परीक्षांमध्ये कसा रिपीट होतो हे तुमच्या समोर आहे. आणि यामधून आपल्याला एक लक्षात घ्यायलाच पाहिजे की ज्या आधीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले प्रश्न आहेत, मग इतिहास असेल, भूगोल असेल, पर्यावरण असेल, विज्ञान असेल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, तर या बेसिक विषयांच्या प्रश्नांची पुनरावृत्ती होताना आपल्याला सातत्यानं दिसते आणि त्यामुळेच आपल्याला हे प्रश्न आधी चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन त्यांचं अनालिसिस करावं लागणार आहे. आणि अगदी हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला बेसिक पुस्तकांमध्ये म्हणजेच आपल्या 5 ते 12च्या म्हणजे 5वी ते 12वीची जी स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत त्याच पुस्तकांमधून तुम्ही हे कव्हर करू शकता. मग इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असेल, Combine असेल, फॉरेस्ट असेल, ASO असेल किंवा राज्यसेवा पूर्व असेल किंवा मुख्य असेल, तर या सगळ्या परीक्षांमध्ये तुम्हाला हे जे प्रश्न रिपीट होताना दिसत आहेत हे प्रश्न आपण स्टेट बोर्ड्सच्या पुस्तकांच्या माध्यमातूनच कव्हर करू शकतो. आणि हे सगळं आम्ही तुम्हाला GDC अकॅडमीच्या स्टेट बोर्ड्सच्या बॅचमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. 600+ प्रश्नांचा समावेश आधुनिक भारताच्या इतिहासावरती आमच्या GDC अकॅडमीच्या बॅचमध्ये आणि स्टेट बोर्ड संपूर्ण स्टेट बोर्ड 360 व्ह्यू या बुकमध्ये आहे.